कुठले कुठले लोक आणतात, बाहेरचे लोक आणून आम्हाला धमकावतात आणि सगळं आमचा पुरावा पण आहे त्याच्याबद्दल. आणि आम्हाला फक्त त्या बिल्डरला द्यायचं, आमच्या बिल्डरला.
सगळी लोक एका बिल्डरच्या मागे आहात आणि दुसरा बिल्डर येऊन तुमच्याशी भांडणं
हो हो, भांडणं करतात आणि पोलीस स्टेशनमध्ये पण त्यांची तक्रार पण आहे सगळं.
दिली का तुम्ही तक्रार सगळ्यांनी मिळून?
हो हो, दिलेली पण आहे.
पोलीस काय म्हणतात या संदर्भात?
पोलीस चालू आहे अजून त्याचं हे.
कधी कधी लोक येतात, रात्रीचे येतात कसं?
रात्रीचे येतात, निम्या रात्रीचे येतात कधी बी आणि दारू ठोकतात, आम्हाला डॉक्युमेंट्स द्या. हो, मारपीट पण करतात ते. पैशाचे आम्हीच दाखवतात की तुम्हाला एवढे एवढे आम्ही पैसे देऊ, तुम्ही आम्हाला कागदपत्र द्या, असे म्हणतात. पण आमची लोक फक्त आम्हाला देणार आहेत, ते त्यांना देतच नाही आहेत कागदपत्र, तरी पण त्यांना धमकावतात ते. आणि बाहेरची लोक आहेत, तिथले लोक पण नाही आहेत ते ना, असं आहे ते.
या दोघांच्या भांडणांमुळे तुम्हाला जे घर मिळणार आहे ते आणखी पुढे जाईल असं नाही वाटत? भीती नाही वाटत तुम्हाला?
वाटते ना मग आता. तर हे एकच बिल्डर आला तर ठीक आहे, नाहीतर दोन दोन बिल्डर आला तर कसं होणार ना असं.
आम्ही पण म्हणतोय ना, आम्हाला आमच्या लोकांवर भरोसा आहे, आम्हाला आमच्या लोकांवर भरोसा आहे.
आम्ही पण
आम्ही लहानाचे मोठे यांच्या समोर झालेलो आहे. ते काहीतरी वस्तीसाठी करतील, ते आमच्या चांगल्यासाठीच करतील. आणि जे दुसरे कोण बिल्डर आहेत त्यांना आम्हाला काही वस्तीसाठी त्यांनी आम्हाला खोटं बोलून आमच्याकडनं डॉक्युमेंट घेतले, लोकांनी तेही दिले, पण ते चुकीच्या मार्गाने घेतले. आता जे आमचे सौरभ सर करतायत जे काम, त्यांनी बरोबर घेतले, व्हिडिओ शूटिंग वगैरे सगळं काढून घेतले. आम्हाला एवढं म्हणणं आहे की दुसरं कोणी नाही आमच्या वस्तीत येऊन काम केलं पाहिजे. वस्ती आमची, आमची लोकं करतायत ते, एवढं तर आमचं म्हणणं आहे. आम्ही यंग पोरा, आमच्या सगळ्या यंग पोरांचं, आमच्या घरच्यांचं सगळ्यांचं आमचं तेवढंच म्हणणं आहे. बाकी दुसरे कोण येतात त्यांना आम्ही काही देणार नाही. आणि त्यांनी हो
हो.
नगरसेवक नसून सुद्धा ती महत्वाची काम करत, त्यांच्या बी नडे तोडीला आमच्या
पळापळी करतय.
आणि भरपूर डॉक्युमेंटरी
पडत,
रातचं तर रातचं येतय.
झालेले आहे आमचे.
त्याच्यामुळं आम्ही पडतो ना.
बोल की.
कोणी बी यायचं आणि जाहिराशी मागायच्या.
नवीन घराचं काम कुणी करावं?
नवीन घराचं जरी झालं ना तरी आता कागदपत्र जी घेतले, आता आमच्या संमतीने घेतली, आता घेतली गेलेली आहे ती, पण आता दुसरी द्यायला आमच्या ताकद नाही.
आता परत नाही
1 लाख रुपये गेले जाहिराशीला आमचं, 1 लाख रुपये आता कुठनं घालवायच्या सारख्या प्रत्येक दारावर त्याला जाहिरात देत बसायचा का आम्ही?
जहरच
कवर द्यायच्या 1 लाख रुपये थोडं नाही तर झालं, घर बांधाय व्हायलाच गेलेलं आहे, तर अजून कर्ज फेडतोय आम्ही आणि अजून दारावर यायचं कागदपत्र मागाय दुसऱ्यांनी बी.
कुठवर काढा आणि कुठवर द्यावा आम्ही? आम्ही स्वतःने घर बांधली,
आमच्या मनाला वाटलं म्हणून आम्ही दिलंय.
अजून कर्ज फिटलं नाही अजून, तर मोडामोडी तोडातोडी, कुणी बी येतय मागतय, कुणी बी येतय मागतय, कशासाठी?
आता ही
काय एकाला दिलं बाद झालं ना आम्ही.
आता आमच्याकडे दिलेला आहे.
आमचा जो बिल्डर आहे, जो आमच्या वस्तीमधले पोरं आहे, जिथे आमचा जन्म झाला इथं, तेच पोरांना आम्ही, जे पोरं आमचं आम्हाला सपोर्ट करतात ना बिल्डरला, आम्ही त्यांना सपोर्ट करणार आहे. कारण आमचा जन्म इथं झाला, चिखलवाडी होती, इथं पाणी पण नव्हता, आम्ही तेव्हापासून राहतो इथं, आमची पिढीने पिढी इथं चाललेली आहे. आणि जे आमच्या वस्तीमधले पोरं आहेत, जे करतात ते नगरसेवक आमचे सगळे जेवढे भाऊ मंडळी, आम्ही त्यांनाच संमती देणार आहे, बस.